ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र कल्पना इकडे खूप मोठा निर्णय घेत आहे. चक्क कल्पनाने सायलीला घराबाहेर काढण्याचा निर्णय घेतलाय. आता आपल्या सगळ्यांना खूप मोठा प्रश्न पडलेला असतो की कल्पना असं का वागत आहे? कल्पनाने एका पॉइंटला सायलीचा हात धरत या घरातून चालती हो असं सांगितलेलं आहे आणि यामुळे मात्र आता मालिकेमध्ये एक जबरदस्त टर्न आलेला आहे. कल्पना असं कधी वागेल याची कुणालाही सुतराम कल्पना नसताना कल्पनाने घेतलेला निर्णय हा खूपच विचित्र असतो. कल्पना चक्क सायलीला तुझा या घरामध्ये राहण्याचा काही अधिकार नाही, या घरातून तू ताबडतोब चालती हो असं म्हणत तिने सायलीला ज्या वेळेला घराबाहेर काढलेलं असतं त्याच वेळेला अर्जुनने खूप मोठा गौप्यस्फोट केलेला असतो. मम्मा, मी सायलीशिवाय राहू शकत नाही, मी सायलीशिवाय जगू शकत नाही, मी सायलीशिवाय अजिबात राहू शकत नाही, तू असं करू नकोस, माझा जीव की प्राण आहे सायली, असं म्हणत आता मात्र अर्जुनने इथे सायलीला थांबवलेलं असतं. या सगळ्यामध्ये गोष्ट अशी घडते की सायलीला अर्जुनचं आपल्यावरती प्रेम आहे, नितांत प्रेम आहे ही गोष्ट पण कळते, पण कल्पनाने असं का केलं, कल्पना असं विचित्र पद्धतीने का वागली, तिला असं काय कळालं होतं म्हणून तिने हा निर्णय घेतला होता, हे या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि अर्जुनने सायलीला थांबवल्यावरती सायलीची काय प्रतिक्रिया असते ते सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहूया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता इकडे सायलीने चिठ्ठी लिहिलेली असते. सायलीने अर्जुनला आपल्या मनातलं सगळं सांगणारी चिठ्ठी लिहिलेली असते आणि त्यात लिहिलेलं असतं, अहो या शब्दातलं माझं प्रेम तुम्हाला जाणवतंय का? पण मला आत्ता जाणवलेलं आहे. जे प्रेम मी तुमच्या वरती करते ते माझ्या मनाच्या तळाशी कुठेतरी खोल होतं आणि त्याचा मी स्वीकार केलाय, पण त्याचा स्वीकार तुम्ही कराल की नाही हे मला जाणून घ्यायचं आहे आणि ती हुरहुर मला कायमची मिटवायची आहे, त्यासाठी मी तुम्हाला ही चिठ्ठी लिहिते आहे. तुमच्या मनात या सगळ्यामध्ये काय आहे ते सुद्धा तुम्ही मला सांगाल का? असं म्हणत सायलीने जी चिठ्ठी अर्जुनला लिहिली असते ती चिठ्ठी अर्जुनला देण्यासाठी सायली खूप उतावळी झालेली असते. पण तिच्या ह्या उतावळेपणाला लगाम तेव्हा बसतो जेव्हा आठ वाजून रात्रीचे जातात तेव्हा सुद्धा अर्जुन काही घरी येत नाही. अर्जुन घरी येत नाही म्हटल्यावरती सायली आता सतत त्याला कॉल करत असते, पण इकडे चैतन्यसोबत बोलणं झाल्यामुळे अर्जुन काही सायलीचा कॉल उचलत नसतो. त्यामुळे सायलीला अधिक चिंता वाटते, नक्की सर कुठे गेले असतील, तिला काही तिचं प्रेम स्वस्थ बसू देत नसतं. मग मात्र सायली आता कंटिन्युअस कॉल करत असते. अर्जुन इकडे गाडीमध्ये असतो आणि तो विचार करत असतो चैतन्याने सांगितल्याप्रमाणे मला सायलीला जाणीव करूनच द्यायची नाहीये की माझं तिच्यावरती प्रेम आहे आणि ही जाणीव तिला झाली तर कदाचित ती मला सोडून जाईल. म्हणून अर्जुन म्हणतो, काय चाललंय तुमचं? तुम्ही दहा वेळा मला फोन का करताय? सारखे सारखे मला फोन करून लग्नाची खरी खोरी बायको असल्यासारखं अजिबात प्रिटेंड करू नका, असं म्हणत अर्जुन सायलीवरती चक्क चिडतो. सायलीला कळत नाही की अचानकपणे सरांना हे झालंय तरी काय, आणि ती विचार करते, मी अर्जुन सरांना माझं प्रेम आज व्यक्त करणार होते, पण अर्जुन सरांचं माझ्यावरती प्रेम नाही आहे का? आज ते असं का मला म्हटले? आणि सायलीला खूपच वाईट वाटतं, अर्जुनला पण वाईट वाटत असतं. तो विचार करतो, सायली मला माफ करा, माझ्या मनातील प्रेम लपवण्यासाठी मला तुमच्याशी रूढ वागावं लागते. आता हे सगळं होत असताना सायलीने लिहिलेली चिठ्ठी ही मात्र तशीच पडून राहिलेली असते. सायलीची चिठ्ठी अजूनही आता अर्जुनपर्यंत पोहोचलेलीच नसते. आता मात्र सायलीला खूप अस्वस्थ वाटतं. अर्जुन सर असं का वागतायत हा ती विचारच करत असते आणि ती खूप उदास होते. त्यावेळेला कल्पना तिला म्हणते, सायली अगं काय झालं? सायली काय झालं, तू उदास काय? सायली म्हणते, काही नाही आई. त्यावेळेला अस्मिता म्हणते, काही नाही, यांची नेहमीचीच नाटकं सुरू असतील. आता या सगळ्या गडबडीमध्ये सायलीने लिहिलेली चिठ्ठी ती अर्जुनला देतच नाही, कारण अर्जुन तिच्यावरती खूप चिडलेला असतो आणि तुम्ही माझी खरीखुरी बायको स्वतःला समजताय का हा शब्द तिच्या खूप जिव्हारी लागतो. या शब्दामुळे सायली ती चिठ्ठी देत नाही. मग मात्र इकडे विमल सांगत असते, मला वाटते सायलीताईंचं काहीतरी बिनसलंय का? कल्पना म्हणते, हो मला सुद्धा असंच वाटतंय. मग कल्पना आता सायलीला खोदून खोदून विचारण्याचा प्रयत्न करत असते, पण सायली काहीच बोलत नाही. सायली बोलतच नाही की या सगळ्यामध्ये ती खूप दुखावलेली आहे म्हणून. मग मात्र कल्पना सायलीच्या जवळ जाते. सायली काय झालंय, सकाळी तर तू इतकी खुश होतीस. यावरती सायली म्हणते, काही नाही आई. पण त्याच वेळेला कल्पनाच्या हातामध्ये ती चिठ्ठी लागते. कल्पना ती चिठ्ठी वाचते. त्यावेळेला ती सायलीला काहीच बोलत नाही आणि कल्पना मनाशी खूप मोठा निर्णय घेते. आता ज्याप्रमाणे पूर्णाजीने सायलीला देवासमोर उभं केलेलं असतं तसं कोणताही प्रकार न करता आता आपल्या सुनेची परीक्षा न बघता कल्पना अर्जुनची परीक्षा बघायला लागते. इकडे आता सायली ज्या वेळेला रात्रीच्या वेळेला घरी असते त्याच वेळेला इकडे अर्जुन घरी येतो. मग कल्पना सांगते, हे बघ सायली, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. त्या दिवशी पूर्णाजीने तुला बाहेर काढता काढता ठेवलं होतं, पण मी तुला आता इथे ठेवणार नाही. आता पूर्णाजीला पण प्रश्न पडतो, कल्पनाच्या नक्की मनात तरी काय आहे? म्हणजे त्यावेळेला कल्पना ठामपणे माझ्या विरोधात उभं राहून सायलीला सपोर्ट करत होती, पण आज काय झालंय, कल्पना अशी का वागतीये? म्हणजे कुणालाच काही कळत नसतं. सगळ्यात जास्त शॉक बसतो तो अर्जुनला. अर्जुनला शॉक बसतो आणि त्यावेळेला मग मात्र अर्जुन म्हणतो, मम्मा काय झालंय? तितक्यात तिकडे चैतन्य पण आणला असतो. चैतन्य म्हणतो, कल्पना मावशी काय झालंय? कल्पना म्हणते, नाही, मला ना सायली अजिबात या घरात नको आहे, जा तू कुसुमताईकडे जा हवे असेल तर. यावरती अर्जुन म्हणतो, असं काय बोलतेस मम्मा, म्हणजे सायलीच्या पाठीशी ठामपणे उभी राहणारी तू आज सायलीला घराबाहेर काढायला निघालीस. कल्पना म्हणते, अर्जुन तू मध्ये बोलू नकोस, मला माहिती आहे या मुलीमुळे तुला पण त्रास होतो. यावरती आता मात्र इकडे लगेच चैतन्य म्हणतो, कल्पना मावशी अगं काय बोलतेस तू? कल्पना म्हणते, चैतन्य तू यात पडू नकोस, कसं आहे ना यांच्या दोघांचं बरंच काही ते चाललेलं असतं, हे दोघं सगळ्यांना काही सांगत नाहीत. आता अर्जुन घाबरतो. अर्जुन विचार करतो, अरे बापरे, म्हणजे म्हणजे हिला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल कळलं की काय, खरे काही पुरावे सापडले की काय? पण कल्पनाला सापडलेली असते ती चिठ्ठी. पूर्णाजी म्हणते, काय झालं? यावरती चैतन्य म्हणतो, अगं मी खरंच कुणाला काही सांगितलं नाही, ती तन्वी काहीही वेड्यासारखं बोलते. अगं माझ्यासमोर या दोघांचं जर का लग्न झालेलं आहे तर मी का सांगेन की कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे? कल्पना मावशी तुझा पण काहीतरी गैरसमज झालाय, असं म्हणत तो कल्पनाला पण समजवत असतो. प्रताप म्हणतो, कल्पना काय चाललंय? यावेळेला कल्पनाच्या विरोधात प्रताप उभा राहतो. प्रताप म्हणतो, कल्पना हे तुझं अति चाललंय हा, तू का म्हणून सायलीला घराबाहेर काढायला निघालेली आहेस? मला तुझं हे वागणं बिलकुल काही पटत नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, हिला ना हिला ठेव पहिले तू बरं खाली, म्हणजे हिचा हात सोड बरं. असं म्हणत असताना कल्पना म्हणते, या वेळेला मी कोणाकोणाचं ऐकणार नाहीये. यावरती आता मात्र अर्जुन म्हणतो, मम्मा काय झालंय? आता पूर्णाजी म्हणते, अगं हा सांगतोय ना. यावरती कल्पना म्हणते, या वेळेला मी आणि माझी सून यामध्ये कुणी येणार नाही. सायली चल जा कुसुमकडे जा, मी कुसुमला फोन लावलाय, ती तुला न्यायला येईल, जा. असं म्हणत तुझी बॅग सुद्धा विमलला भरायला सांगते. विमल जा हिची बॅग भर, हिला हिच्या रूममध्ये पण जाऊन देऊ नकोस, तडक तिला घरी पाठव. आता मात्र हा सगळा प्रकार चालू असताना अर्जुन म्हणतो, थांब मम्मा, मी सायलीशिवाय नाही जगू शकत. सायली जर या घरातून निघून गेला ना तर माझा जीव गेल्यासारखं होईल. मम्मा तू असं वेड्यासारखं का करते आहेस? माझा सायलीमध्ये जीव अडकलाय, तुला कळत नाहीये का? मी सायलींशिवाय खरंच राहू शकत नाहीये. मम्मा थांब ना, मम्मा थांब ना, असं म्हणत अर्जुन आता इकडे कल्पनाला थांबवत असतो. या सगळ्यामध्ये कल्पना थांबते, सायली थांबते, दोघींच्या चेहऱ्यावरती आनंद येतो, कारण अर्जुनच्या तोंडून हेच ऐकण्यासाठी कल्पनाचा इतका मोठा ड्रामा सुरू असतो. फायनली कल्पना आनंदाने सायलीकडे बघते. सायलीला न्याय मिळवून दिल्याचं तिच्या तोंडावरती आनंद असतो. सायली सायली म्हणते, सर काय बोललात तुम्ही? अर्जुन म्हणतो, हो मी तुमच्याशिवाय नाही जगू शकत, एक दिवसही तुमच्याशिवाय नाही जगू शकत, एक क्षणही तुमच्याशिवाय नाही जगू शकत. खरंच सायली तुम्ही मला खूप आवडता आणि तुमच्याशिवाय जगणं म्हणजे व्यर्थ आहे. कल्पनाने सायलीला न्याय मिळवून दिलेला असतो. कल्पनाच्या या गोष्टीमुळे सायलीला अखेर न्याय मिळालेला असतो. कल्पनाच्या या गोष्टीमुळे अर्जुनने प्रेम व्यक्त केलेलं असतं आणि सायली आता अर्जुन आणि कल्पनाकडे एकटक पाहत बसते. सगळ्या गोष्टी तिच्या लक्षात येतात. ज्या वेळेला कल्पनाला ती चिठ्ठी सापडलेली असते त्या चिठ्ठीमध्ये तिला कळालेलं असतं की सायली अर्जुनवरती खूप प्रेम करते, पण अर्जुन तिला धुडकावतोय. फोनवरचं बोलणं पण तिने ऐकल्यामुळे हा सगळा ड्रामा करत अर्जुनचं सायलीवरती किती प्रेम आहे ते समोर आणण्यासाठी कल्पनाचा हा ड्रामा खूप मोठा निर्णायक ठरतो. अर्जुन सायलीचं एकमेकांच्या समोर प्रेम व्यक्त झालेलं असतं. फायनली कल्पनाच्या या ड्रामामुळे अर्जुननी सायलीसमोर प्रेम व्यक्त केलेलं आहे. मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे आणि इथून मालिकेमध्ये आता आपल्याला सायली अर्जुनचं प्रेम पाहायला मिळणार का? कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपून दोघंजणं साता जन्माच्या बंधनामध्ये एकत्र येणार का? हे पाहणं फारच रंजक ठरणार.